इस्लामपुरात भाजपातर्फे लाडू वाटप. माननीय नरेंद्र मोदी यांच्या पंतप्रधान पद शपथविधीचे लाईव्ह प्रक्षेपण, फटाक्यांची आतिषबाजी करून कार्यकर्त्यांचा जल्लोष. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या प्रमुख उपस्थितीत इस्लामपूर येथे भाजपातर्फे या कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आले. तसेच लाडू वाटप करून फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर देशात पुन्हा एकदा भाजपाच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकार स्थापन झाले आहे. जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे नरेंद्र मोदी हे पहिले नेते ठरले आहेत. इस्लामपूर येथे या कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आले. तसेच लाडू वाटप करून फटाक्यांचीही आतिषबाजी करण्यात आली. यावेळी निशिकांत भोसले पाटील दादा म्हणाले, देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी आज सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेऊन इतिहास रचला आहे. देशाचा प्रमुख प्रामाणिक असल्याने देश विकासात अग्रेसर आहे. देशाची संरक्षण व्यवस्था भक्कम असून त्यांनी जगाची अर्थव्यवस्था ही तीन नंबरला आणून ठेवली आहे. पाचशे शहात्तर वर्षापूर्वीचे राम मंदिर बांधणीचे स्वप्न त्यांनी पूर्ण केले आहे. येत्या पाच वर्षात देश प्रगतीपथावर असलेला दिसेल असा मी विश्वास व्यक्त करतो. यावेळी भाजपाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.